Bandekarancha Bal. लेखक Hrishikesh Gupte. बांदेकर जागे झाले तेव्हा बाळ रडत होतं. त्यांनी भिंतीवरच्या घड्याळाकडे पाहिलं. मध्यरात्रीचे 2:30 वाजले होते. दुखणारं डोकं शांत करण्यासाठी तळहात टाळूवर मारत ते बिछाण्यात उठून बसले आणि अर्धवट राहिलेल्या स्वप्नाचा विचार करू लागले. पुन्हा एकदा तेच स्वप्न आणि पुन्हा एकदा अर्धवट राहिलेलं. हे असं सलग महिनाभर घडत होतं. बाळ रात्री अपरात्री कधीही रडत उठायचं. तासनतास रडत बसायचं. बांदेकरांची झोप तशी नाजूक होती, त्यामुळे ते चटकन जागे व्हायचे. त्यानंतर रात्रभर त्यांना झोपच लागायची नाही. मग दुसऱ्या दिवशी बँकेत सतत टाळूवर हात मारण्याचा उद्योग. सततची डोकेदुखी, डोळ्यांवर झोप, त्यामुळे कामात लक्षच लागायचं नाही. झोपमोड होऊ नये म्हणून त्यांनी गेल्या काही दिवसांपासून हॉलमध्ये झोपायला सुरुवात केली होती. पण त्याचा काहीही उपयोग झाला नाही. एकदा का बाळ रडू लागलं की त्यांना जाग यायचीच. भरीसभर म्हणून ही स्वप्न. त्यांनी पुन्हा एकदा स्वप्न आठवण्याचा प्रयत्न केला, पण छे, काही केल्या आठवेच ना. हल्ली हल्ली त्यांना तीच ती विशिष्ट प्रकारची स्वप्न पडायची. म्हणजे स्वप्नांची एक साखळीच होती ती. 8-10 वेगवेगळ्या स्वप्नांचे तुकडे. त्यांना स्वतंत्रपणे विशेष असा काही अर्थ नव्हता, पण ती सारी स्वप्न एकत्र ओवली असती तर त्यातून काहीतरी अर्थ नक्कीच निघाला असता. पण बांदेकरांना तसं करता येत नव्हतं, कारण जागं झाल्यावर त्या स्वप्न शृंखलेतली काही स्वप्न त्यांना मुळी आठवतच नसत.
Sample complete. Ready to continue?